Smart Ahmednagar News.
सोमवारी सासवड येथे डिवायएसपी कार्यालयासमोर कालिदास उबाळे यांचे उपोषण. पुरंदर जमीन फसवणूक करणाऱ्या व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी सोमवार दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजीपासून कालिदास उबाळे हे उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग सासवड यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार आहे, अशी माहिती कालिदास उबाळे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. यावेळी पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष बळीराम सोनवणे, पुरंदर तालुका रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे तालुका कार्याध्यक्ष सुधीर शेलार उपस्थित होते. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष बळीराम सोनवणे यांनी कालिदास उबाळे यांच्या उपोषणाला रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा आहे असे जाहीर केले. प्रतिनिधी अशोक कुंभार.
जय भीम. मी बळीराम सोनवणे, पुरंदर तालुका अध्यक्ष, आर पी I. Kalidas Ubale आमचे सहकारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे श्रमिक ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष, यांच्या घरगुती मॅटरमुळं ते स्वतः डी वाय एस पी कार्यालयाच्या समोर एकवीस तारखेपासून उपोषणाला बसत आहेत. त्यांना पुरंदर तालुक्यातील आम जनता आणि पुरंदर तालुक्यातील आर पी I, Purandar तालुक्यातील श्रमिक ब्रिगेड असेल आणि रिपब्लिकन पक्ष यांच्यातर्फे माझ्या वतीने आणि पुरंदरच्या तालुक्यातल्या सगळ्या तमामच्या वतीने मी त्यांना पाठिंबा देत आहे असं जाहीर करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
जय भीम, जय शिवराय. माझं नाव कालिदास अर्जुन उबाळे. एकवीस तारखेला सोमवारी बोर विभाग सासवड येथे डी वाय एस पी समोर मी बेमुदत उपोषणाला बसणार आहे. उपोषणाला बसण्याचं कारण की बरेच दिवस झाला हा माझा लढा चालू आहे. माझी आणि शासनाची फसवणूक करण्यात आलेली आहे. खोटा बोगस दस्त सुरेश अर्जुन उबाळे यांनी केलेला आहे. तर आज करू उद्या करू आजपर्यंत फक्त फसवणूक करण्यात आलेली आहे माझी आणि शासनाची. याबाबत मी पोलीस स्टेशन समोर डी वाय एस पी office समोर बसणार आहे एकवीस तारखेला सोमवारी. या संदर्भात बेमुदत उपोषण आहे. माझे वडील अज्ञान असल्यामुळं त्यांच्या वयाचा फायदा घेऊन सुरेश अर्जुन उबाळे यांनी बोगस खरेदी खत दस्ता मारलेला आहे. तरी त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी एकवीस तारखेला बोरीबाग डी वाय एस पी समोर मी बसणार आहे. तरी सर्व मीडियानी पत्रकार पत्रकारांनी व मला सर्व संघटने सर्व यांनी पाठिंबा द्यावा.